सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आगामी सासवड नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने सासवड नगर परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार तसेच पुरंदर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार नामदार विजय बापू शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वत्रिक निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक अकरा ब चे उमेदवार डॉक्टर राजेश दळवी आहेत.
अकरा ब.
सर नमस्कार, तुम्हाला काय वाटतं की जे इलेक्शन आहे ते इलेक्शन मोठ्या वळणावर, कारण तुम्ही पा पाठीमागच्या काळात जो भूतकाळ आहे त्या भूतकाळामध्ये तुम्ही नगराध्यक्षाच्या रेसमध्ये होता, पासष्ट मतांनी तुमचा पराभव झाला, परंतु आत्ताची परिस्थिती मागची परिस्थिती याच्यामध्ये नक्कीच फरक आहे, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार, सर्व मतदारांना मी आवाहन करतो की ही सासवड नगरपालिकेची सार्वत्रिक म निवडणूक असल्यामुळे सर्वांनी या मतदान करावे प्रथमतः. दुसरी गोष्ट, प्रभाग ब मध्ये नामदार विजयबापू शिवतारे यांनी मला जी उमेदवारी दिली त्यांच्या मार्गदर्शनाखाली ती उमेदवारी मी स्वीकारून प्रभाग अकरा ब मध्ये धनुष्यबाण या चिन्ह लढवत आहे. गेल्या नऊ वर्षानंतर ही इलेक्शन होते आहे. ही इलेक्शन एका अशा वळणावरती आहे. पुरंदरचा विकास आणि सासवडचा विकासमध्ये बराच तफावत आहे. प्रभाग बारामध्ये मी जेव्हा फिरत आहे, आता नवीन प्रभाग आहे माझ्यासाठी, पण फिरत आहे, तिथं भरपूर समस्या आहेत. एन एम के मळ्यात गेला की सासवड नगरपालिकेचं पाणीसुद्धा मिळत नाही. गुरुकुल सोसायटी गेलं की ड्रेनेज लाईन नाही, लाईट नाही, कचरा भेटण्याची गाडी येत नाही तिथे. अशा बऱ्याच समस्या प्रत्येक वाळीमध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आहे. ते समस्या सोडवण्याचं काम आमची नगरपालिका जेव्हा आमच्या हातात येईल, आमची सत्ता आमच्या शंभर टक्के आम्ही त्याच्यावर शंभर टक्के कार करू. चोवीस तास आम्ही त्याच्यासाठी उपलब्ध असू. आमच्या ह्या सर्व उमेदवारामध्ये कुणीही ठेकेदार नाही, कुणीही कामगार नाही आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सर्वसामान्य लोकां, सामान्य घरातले कार्यकर, कुटुंबातले क कार्यकर्ते आहेत, त्यांना आम्ही विनंती करतो सासवडकरांना या सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे आणि नामदार विजय बापू शिवतारे यांच्या पाठीशी राहावे, कारण बापूंचा विकासाची दृष्टी ही पुरंदरला आहेच, पण सासवडसाठी त्यांची दृष्टी मिळा व्हावी हीच विनंती आहे. गेल्या पन गेल्या सहा महिन्यापूर्वी बापूंनी साडेसात कोटी सासवडसाठी प्रकल्प आणला.
त्यातून माध्यमातून प्रत्येक वार्डमध्ये काही ना काहीतरी थोडे थोडी थोडी कामं करत गेली. त्या मा आणि कामं अशी केली की जे पाच वर्ष टिकतील अशी कामं केलीत. सत्ताधाऱ्यांनी मागच्या वेळी जे कामं केली, दोन महिन्यामध्ये रोड केले, ड्रेनेज लाईन केली, दोन महिन्यामध्ये बुडं हे फसले, परत त्यासाठी परत रेडी केला. असे प्रत्येक वर्षाला दोन दोन वेळा एका रोडसाठी निधी पडतो. हा आम्हाला ते बंद करायचा आहे आणि सासवड हे भारताच्या इतिहासामध्ये एक नवीन सासवड उभारायचं काम आम्ही करणार आहोत.
आंतरराष्ट्रीय विमानतळ तुमच्या जवळच होते आणि त्याच्या अनुषंगाने जो सासवडचा विकास होतो, पाठीमागच्या काळामध्ये जी काही प्रशासक असतील किंवा मागची नगरपरिषद ज्यांच्या ताब्यात होती त्यांच्या माध्यमातून विकास झाला आहे, ज्या पद्धतीने फाउंडेशन लेवलचा जे विकास व्हायला पाहिजे होता तो झाला आहे का?
आंतरराष्ट्रीय विमानतळ सासवड पुरंदरमध्ये होतच आहे. छत्रपती संभाजीराजे विमानतळ होणारच आहे, ह्यात काही गे शंभर टक्के. पण त्याच्याबरोबर सासवड म्हणजे नवीन मुंबई जसं आहे तसं नवीन सासवड ह्या उपलब्ध होणार आहे. ह्यामध्ये असणारे आजूबाजूचे रोड, चारपदरी रोड होतात, आंतरराष्ट्रीय रोड होतात. सासवड विमानतळाच्या जवळ असणारे जवळजवळ पश्चिम महाराष्ट्र जिल्ह्यातले सगळे रोड येथे मिळणार आहे. सोलापूरचे रोड आहे, सातारा रोड आहे, कोल्हापूरचे रोड आहेत, हे सर्व रोड इथे मिळणार आहेत. ह्या मोठी डेव्हलपमेंट सासवडमध्ये होणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे गुंजवणीचं पाणी. आज जर सासवडमध्ये पाहिलं तर दोन तीन दिवसाला पाणी येतं, काहीही नियोजन नाही. लाईट गेली की पाणी बंद होतं, लोकांना समजत नाही की पाणी किती वाजता येणार आहे, काय येणार आहे. दिवसभर महिलांची मोठी समस्या आहे, एकसुद्धा टायमिंग त्यांचं व्यवस्थित नसतं. हे करण्यासाठी बापू नामदार विजय बापू शिवतारे यांना सहकार्य करावे, यांना मतदान करावं, हीच मी नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याबरोबर डॉक्टर राजेश दळवी होते, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार. त्यांनी आज जे काही ज्या गोष्टी घडल्यात आणि ज्या गोष्टी आम्ही करणार आहे याबद्दल चॅनलशी संपर्क केला त्याबद्दल, आमच्या प्रतिनिधीशी संपर्क केला त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.